कोरोनाची लस घेतलेल्या लोकांसाठी धक्कादायक बातमी. ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांची झोप उडवणारी बातमी समोर येत आहे. काही तासापूर्वीच कोरोनाच्या लसीवर एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आली, जे एकूण ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांची झोप उडणार. ज्यांनी कोरोनाची एक लस घेतली, दोन लसी घेतल्या किंवा तीन लसी घेतल्या त्या प्रत्येकासाठी अतिशय धक्कादायक बातमी असणार आहे. कोरोनाच्या महामारीनंतर देशामध्ये कोरोना प्रतिबंधात्मक लस बंधनकारक करण्यात आली होती. आपण सर्वांनी ती घेतली सुद्धा. पण आता गेल्या तीन ते चार वर्षामध्ये हृदयविकाराचा झटका म्हणजेच हार्ट अटॅकने मृत्यू होण्याचं प्रमाण वाढलं आहे. आपण रोज पाहतो, चालता बोलता लोकांचा मृत्यू होत आहे. चालता खेळता जेवता लोकांना हृदयविकाराचा झटका येत आहे. चालता बोलता लोकांचा जीव जात आहे. आपण जी कोरोनाची लस घेतली त्याचा आणि हृदयविकाराच्या झटक्याचा काही संबंध आहे का? ज्यांनी एक डोस घेतला, दोन घेतले किंवा तीन घेतले त्यांना हृदयविकार येणार आहे का? यावर नवीन संशोधन काय सांगतंय? देशाच्या आरोग्य मंत्रालयाकडून एक नवीन सूचना जारी करण्यात आली आहे, ज्यामुळे आता ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांची झोप उडणार. एक नवीन संशोधन कोरोना लसीवर झालं आहे आणि ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा बसलाय. ज्यांनी ज्यांनी लसी घेतलेल्या आहेत त्यांनी लक्षपूर्वक ही माहिती जाणून घ्यायची आहे. आता लस घेतली असेल तर हार्ट अटॅक येणार का? किती डोस घेतल्यावर हार्ट अटॅक येणार? काय माहिती समोर आलेली आहे, चला जाणून घेऊयात. कोरोना लस घेतल्यांसाठी, कोवॅक्सिन घेतलेल्यांसाठी एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. पण सगळ्यात आधी आपण हे समजून घेतलं पाहिजे की कोरोना महामारीच्या काळामध्ये जी काही लस बनवण्यात आली होती, जी प्रत्येकाला बंधनकारक करण्यात आली होती, बऱ्याचशा लोकांचा असा दावा आहे की ती घाईघाईने बनवण्यात आली होती. एक मोठा दावा सुरुवातीपासूनच केला जात होता. आता तुम्हीच विचार करा, साधारणपणे कोणतीही लस बनवण्यासाठी तिच्या सगळ्या चाचण्या पूर्ण होण्यासाठी आठ ते दहा वर्षाचा कालावधी लागतो. काही लसीला तर पंधरा वर्ष सुद्धा लागत असतात. यामध्ये तिची सुरक्षितता तपासली जाते, तिच्याने कोणते साईड इफेक्ट होतील का, पुढे चालून कुठले नवीन आजार होतील का, काही इन्फेक्शन होतील का, असे दीर्घकालीन परिणाम काय होतात याचा अभ्यास केला जातो. प्राण्यांवर चाचण्या होत असतात, मग माणसावरून वेगवेगळ्या टप्प्यामध्ये चाचण्या होतात. पण ही जी काही लस आहे कोरोना काळामध्ये तयार झालेली, ज्यावेळेस जगामध्ये हाहाकार माजला होता, लाखो लोकांना दररोज संसर्ग होत होता, हजारो लोक मरत होते, अशा वेळी जगाला गरज होती एका जलद उपायाची. म्हणूनच जगभरातल्या शास्त्रज्ञांनी, कंपन्यांनी रात्रंदिवस एक करून एका वर्षभरात लस तयार केली. आणि मग या लसींचे काहींना एक डोस घेतला, काहींनी दोन डोस घेतले, काहींनी तीन घेतले, काहींनी एका कंपनीचा डोस घेतला, दुसऱ्या कंपनीचा दुसरा आणि तिसऱ्या कंपनीचा तिसरा, अशा प्रकारचे देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. मग आता हृदयविकाराचे झटके येण्याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. चालता बोलता लोकांना हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू होत आहे. मग आता या लसीमुळे होतंय का? किती डोस घेतलेल्या लोकांना हृदयविकाराचा झटका येत आहे आणि किती डोस घेतलेला असल्यावर येत नाही, आता हा प्रश्न त्या ठिकाणी समोर आहे. पुण्यातील सिरम इन्स्टिट्यूटने कोविशिल्ड नावाची लस बिजवली. आधार पुनावाला यांच्या नेतृत्वामध्ये हे काम झालं होतं. दुसरीकडे भारत बायोटेकने कोवॅक्सिन ही त्या ठिकाणी भारतीय बनावटीची लस तयार केली. या दोन्ही लसींनी करोडो लोकांचे प्राण वाचवले हे तितकंच खरं आहे. पण ती ज्यावेळेस वेगाने बनवली गेली त्यामुळे तिच्या दीर्घकालीन परिणामाबद्दल सुरुवातीपासूनच एक प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. मग आता ज्यांनी कोरोना लस घेतली मग त्यांच्यासाठी नेमकं काय धक्कादायक बातमी आलेली आहे? कोरोना लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? काय आहेत या लशीचे साईड इफेक्ट? किती डोस घेतलेले असल्यावर हार्ट अटॅक येतो? कोणाला हार्ट अटॅक येणार आणि कोणाला येणार नाही? सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
आता तुम्हाला आठवत असेल, लसीकरण सुरू झालं तेव्हा लोकांच्या मनामध्ये प्रचंड भीती होती. काही लोकांनी एक डोस घेतला, दुसरा घेतलाच नाही. बहुतेकांनी दोन डोस पूर्ण केले, मग आला बूस्टर डोस म्हणजे तिसरा डोस. काही लोकांनी परदेशामध्ये तयार झालेल्या फायझर, मॉडर्ना सारख्या लसी घेतल्या. पण आता प्रश्न आहे की या वेगवेगळ्या लसींचे वेगवेगळ्या डोस संख्येचे शरीरावर परिणाम झाले आहेत का? कोविशिल्ड घेतलेल्या लोकांना जास्त धोका आहे की कोव्हॅक्सिन घेतलेल्यांना? या दोन्ही लशी सारख्याच आहेत का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक, दोन किंवा तीन डोस घेतलेले आहेत तर किती डोस घेतलेले असल्यावर हार्ट अटॅक येतो, किती डोस घेतल्यावर येत नाही? या प्रश्नाने आज करोडो लोकांच्या मनावर घर केलं आहे. आता आपण काही धक्कादायक आकडेवारी आणि संशोधनाकडे वळूयात की ज्यामुळे आता संपूर्ण देशामध्ये धादरा बसला होता. जगभरातले अनेक स्वतंत्र संशोधकांनी लसीकरणाच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी अभ्यास केला. ज्या लोकांनी लसी घेतल्या होत्या त्यांच्या आरोग्यामध्ये काय बदल झाला याचा एक मोठा अभ्यास केला. एका युरोपियन अभ्यासानुसार असा दावा करण्यात आला की लसीकरणाच्या पहिल्या सहा महिन्यामध्ये काही विशिष्ट वयोगटातील लोकांमध्ये मायकोडायरोटिस आणि पेरिकडस म्हणजेच हृदयाचे स्नायू आणि आवरणाला सूज येण्याच्या घटनामध्ये लक्षणीय वाढ झाली. ही वाढ मोठी नसली तरी दुर्लक्ष करण्यामध्ये येणारी नव्हती. लक्षामध्ये घ्या, युरोपात अभ्यास झाला की ज्यानंतर हृदयाचे स्नायू जे आहेत आणि हृदयाच्या आवरणाला सूज द्यायला सुरुवात झाली आहे. भारतातही अनेक डॉक्टरांनी अनौपचारिकपणे हे मान्य केलं की कोरोनानंतर आणि विशेषतः लसीकरणाच्या नंतर त्यांच्याकडे रक्ताच्या गुठळ्या म्हणजेच हृदयामध्ये त्या ठिकाणी रक्ताच्या गुठळ्या होणाऱ्या तक्रारी घेऊन येणाऱ्या रुग्णांची संख्या वाढली आहे. या रक्ताच्या गुठळ्या जर हृदयामध्ये किंवा मेंदूच्या रक्तवाहिन्यामध्ये झाल्या तर हार्ट आहे किंवा ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस सुद्धा होऊ शकतो. हा एक थेट संबंध असू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. अनेक रिपोर्टमध्ये असा दावा करण्यात आला की लसीकरणानंतर हृदयविकारांच्या घटनामध्ये जवळपास पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ दिसून आलेली आहे. ही आकडेवारी अधिकृत नसली तरी लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करण्यासाठी पुरेशी आहे. आता फक्त हार्ट अटॅकच नाही तर इतरही समस्या समोर येत होत्या. मग आता कोणाला हार्ट अटॅक येणार, एक डोस घेतला त्यांना येणार, कोणत्या कंपनीची लस घेतल्यावर त्या ठिकाणी हार्ट अटॅक येत आहे, तुम्ही किती डोस घेतलेले आहेत त्यानुसार हार्ट अटॅक येतो का, हा प्रश्न अजून सुद्धा अनुत्तरितच होता. अनेक लोकांनी विशेषतः महिलांनी मासिक पाळीमध्ये अनियमितता येत असण्याच्या तक्रारी सुरू केल्या. काहीला तीव्र अंगदुखी, थकवा, ब्रेन फॉग म्हणजेच विचार करताना गोंधळ उडणे, विस्मरण होणे अशा समस्याही अनेकांना जाणवत होत्या. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ॲलर्जीचा. ज्या लोकांना पूर्वी कोणतीच ॲलर्जी नव्हती त्यांना अचानक त्वचेवर पुरळ येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, इतर ॲलर्जिक प्रतिक्रिया येऊ लागल्या. एका सर्वेमध्ये असा दावा करण्यात आला की लसीकरणामुळे सुमारे आठ टक्के लोकांना कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या नवीन ॲलर्जीचा अनुभव आलेला आहे. मग आता ज्यांनी कोरोनाची लस घेतली त्यांच्यासाठीची धक्कादायक बातमी काय आहे? कोरोना लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? काय आहे या लसीचे साईड इफेक्ट? किती डोस घेतलेले असल्यास हार्ट अटॅक येतो आणि किती डोस घेतलेले असल्यावर येत नाही? आता सविस्तर माहितीकडे वळूयात.
आता येऊयात आपण डायरेक्ट डोसच्या संख्येवर. आता एक खूप मोठा वादाचा मुद्दा ठरलाय. काही तज्ज्ञांच्या मते लसीचा पहिला डोस शरीराला विषाणूंची ओळख करून देतो. दुसरा डोस दिला जातो तेव्हा शरीराची प्रतिक्रिया एक शक्ती पूर्ण वेगाने वाढते, आक्रमक प्रतिक्रिया देते. काही सिद्धांतानुसार हीच आक्रमक प्रतिक्रिया काही लोकांच्या शरीरामध्ये सूज निर्माण करते, ज्यामुळे रक्ताच्या गाठी किंवा गुठळ्या आणि हृदयविकाराचा ताण वाढण्याचा धोका निर्माण होतो. असा एक मतप्रवाह होता की ज्यांनी दोन डोस घेतले त्यांना एक डोस घेतल्यापेक्षा जास्त धोका आहे. आणि मग आला तिसरा डोस म्हणजेच बूस्टर डोस. बूस्टर डोसने प्रतिकारक शक्तीला आणखी चालना दिली. त्यामुळे ज्यांनी तीन डोस घेतले त्यांना सर्वाधिक धोका आहे असा एक प्रश्न विचारला जाऊ लागला. तिसरा डोस टाळा, तो मृत्यूचं आमंत्रण आहे असंही काही या ठिकाणी म्हणण्यात आलं. पण यामागे कुठलं शास्त्रीय तथ्य नव्हतं. भीतीचं वातावरण इतकं होतं की लोकांनी त्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. आता बोलूया वेगवेगळ्या लसीवर. मग आता कोणत्या कंपनीची लस घेतलेली आहे त्यावरून काही आहे का? तर कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन्ही लसी दिल्या गेल्या. कोविशिल्ड ही डेनोव्हायरस वेक्टर प्लॅटफॉर्मवर बनवली गेलेली. सुरुवातीला काही युरोपियन देशामध्ये या प्रकारच्या लसीमुळे रक्ताच्या गुठळ्या होत असल्याच्या घटना समोर आल्या. त्यामुळे भारतामध्ये कोविशिल्ड घेणाऱ्या लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली. कोवॅक्सिन ही इनॅक्टिव्ह एका व्हायरसपासून तयार झाली होती, म्हणजे मृत विषाणूपासून बनलेली पारंपरिक पद्धतीची लस होती. त्यामुळे तुलनेने ती अधिक सुरक्षित मानली गेली. मग आता कोणत्या कंपनीची लस जास्त धोकादायक आहे आणि ज्यांनी कोणती लस घेतली त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी आहे. कोरोना लसीमुळे हृदयविकाराचा झटका येतो का? काय आहेत या लसीचे साईड इफेक्ट आणि कोणी किती डोस घेतले यावर हार्ट अटॅक येतो का? चला जाणून घेऊयात महत्त्वाची माहिती. आता परिस्थिती गंभीर झाली होती. मग सरकार आणि आरोग्य व्यवस्थेने बोलणं त्या ठिकाणी केलं आणि त्यांनी स्वतःहून माहिती दिली. ते म्हणाले की हे कुठल्याही प्रकारे ही कोणतीही लस जी आहे तर ही लस शंभर टक्के सुरक्षित आहे. ते म्हणाले की हे कुठल्याही प्रकारे ही कोणतीही लस जी आहे तर ही लस शंभर टक्के सुरक्षित आहे. लोकांच्या मनातील भीती दूर करणे, सत्य समोर आणणे हे सरकारचं काम होतं आणि त्यांनी सत्य समोर आणलं. सरकारने असं सांगितलं की I C M R, A I M S अशा त्या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या काही संस्था आहेत, वैद्यकीय संस्था, तर त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली की कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट त्याच्यामध्ये होत नाही. त्यांनी एक संशोधन केलं. त्या संशोधनामध्ये असं लक्षात आलं की या लसीमुळे हजारो करोडो लोकांचा जीव त्या ठिकाणी वाचलेला आहे. मंत्रालयाने ठामपणे सांगितलं, देशामध्ये देण्यात आलेल्या कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोन्ही लसी पूर्णपणे सुरक्षित आहेत. या लसी करोडो लोकांचे प्राण कोरोनाच्या गंभीर आजारापासून वाचवले आहेत. लसीचे जे काही किरकोळ साईड इफेक्ट होते ते फक्त तात्पुरते होते आणि त्याचे प्रमाण अतिशय नगण्य होते. त्यामुळे त्यांनी ही लस घेतली आहे त्यांनी घाबरून जायचं अजिबात कारण नाही. सोशल मीडियावर पसरणाऱ्या अफवेवर विश्वास ठेवू नका. तुमची लस सुरक्षित आहे, तुम्ही स्वतः सुरक्षित आहात, त्यामुळे कोणतीही काळजी करू नका. तुम्ही घेतलेली लस सुरक्षित आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवाला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. त्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित आपली काळजी घ्या. तर हीच त्या ठिकाणी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सगळ्या वॅक्सिन सुरक्षित होत्या, कुठलीही वॅक्सिननी कुठलाही दुष्परिणाम झालेला नाही हे सरकारने या ठिकाणी सांगितलं आहे. आरोग्य मंत्रालयाने सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, त्यामुळे घाबरण्याची कोणत्याही प्रकारची गरज नाही. अधिकृत माहिती करोडो लोकांना आता दिलासा मिळणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या, नियमित व्यायाम करा. काही त्रास झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तसेच चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.